सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. काँग्रेसतर्फे साताऱ्यात वोट चोर गद्दी छोड कार्यक्रम. सासपडे येथील आर्या चव्हाण हिला न्याय मिळावा अशी ही मागणी. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस व युवक काँग्रेसतर्फे साताऱ्यात वोट चोर गद्दी छोड व सही मोहीम कार्यक्रम राबवण्यात आला. सातारा येथे या कार्यक्रमामध्ये सध्याचे सरकार वोट चोरी करून जनादेशाचा अपमान करून सत्तेत बसलेले आहे, हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. तसेच नागरिकांच्या याबाबत सही घेण्यात आल्या. कार्यक्रमादरम्यान अलीकडे सातारा तालुक्यातील सासपडे गावात केवळ तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर झालेला बलात्कार आणि निर्घृण हत्येचा तीव्र निषेध करण्यात आला. या घटनेने संपूर्ण समाज हादरून गेला असून महाराष्ट्रातील पोलीस प्रशासन नेमके काय करत आहे असा प्रश्न यावेळी विचारण्यात आला. महिला काँग्रेसतर्फे या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्या सुषमा राजे घोरपडे, प्राची ताकतोडे, अनिता जाधव, अनिता भोसले, शोभा गोळे, धनश्री मालुसरे, अनिता मिरेकर, हजरा शिकलगार, सविता राठोड, प्रणिती चव्हाण, शहनाज इनामदार, प्रिया चौगुले तसेच अनिता जाधव उपस्थित होत्या. कराडमधील दोन हजार दोनशे एकोणसत्तर दुबार मतदारांची नावे वगळा, दक्ष कराडकर ग्रुपचे प्रमोद पाटील यांची मागणी. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम सुरू होताच कळीचा मुद्दा असणाऱ्या दुबार मतदार नावांबाबत दक्ष कराडकर ग्रुपचे प्रमोद पाटील यांनी आवाज उठवला आहे. कराड शहरात सुमारे दोन हजार दोनशे एकोणसत्तर नावे दुबार आहेत. ही नावे कमी करून मतदार याद्या दुबार नावे वगळण्यात यावीत अशी मागणी प्रमोद पाटील यांनी पालिका प्रशासनाकडे केली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती गटगण आरक्षणावर सतरा ऑक्टोबर पर्यंत हरकती दाखल करता येणार. जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती सदस्य पदाच्या आरक्षण सोडतीवर चौदा ते सतरा ऑक्टोबर पर्यंत सूचना व हरकती घेता येणार आहेत. संबंधितांनी मुदतीत संबंधित तहसील कार्यालयात हरकती सादर कराव्यात असे आवाहन महसूल जिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण यांनी केले आहे. काळोशी तालुका सातारा येथे विहिरीत पडून महिलेचा मृत्यू. काळोशी तालुका सातारा येथे विहिरीत पडून रोहिणी शांताराम निकम वय एकोणपन्नास राहणारी काळोशी तालुका सातारा या महिलेचा मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक बारा ऑक्टोबर रोजी घडली आहे. सातारा तालुका पोलीस ठाण्यात त्याची नोंद झाली आहे. मांडवे तालुका सातारा येथे ऊसाच्या शेतीत गांजाची लागवड, कृषी पदवीधर तरुण अटकेत. मांडवे तालुका सातारा येथे धरणवस्ती शिवारात ऊसाच्या शेतात गांजाची लागवड केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा व बोरगाव पोलिसांनी संयुक्त कारवाई करत कृषी पदवीधर असणाऱ्या तरुणाला अटक केली आहे. साताऱ्यात दोन दुचाकींची चोरी. सातारा शहर परिसरातून दोन दुचाकी चोरी झाल्या आहेत. खेड तालुका सातारा येथून अज्ञात चोरट्याने एम एच अकरा सी अठ्ठावन्न चोवीस या क्रमांकाची दुचाकी चोरून नेली. घटना दिनांक दहा ऑक्टोबर रोजी घडली. या प्रकरणी ऋषिकेश दादासो पवार वय सव्वीस राहणार सात तालुका कोरेगाव यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दुसरी दुचाकी दौलतनगर सातारा येथून चोरी झाली आहे. या प्रकरणी किरण विठ्ठल शिंदे वय एकोणतीस राहणार दौलतनगर सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
दिनांक दहा ऑक्टोबर रोजी एम एच अकरा एव्ही चौसष्ट सत्ता या क्रमांकाची दुचाकी अज्ञातांनी चोरून नेली आहे. मलकापूर कराड येथे महामार्गावर गेल्या चार दिवसांपासून वाहतूक कोंडी. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर गत चार दिवसांपासून वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. सायंकाळच्या सुमारास दीपावलीच्या खरेदीसाठी शहरात येणाऱ्या नागरिकांमुळे रस्त्यावर गर्दी होत असून वाहनांच्या लांबपर्यंत रांगा लागत आहेत. यामुळे प्रवाशांसह वाहनधारकांची गैरसोय होत आहे. तरी संबंधित ठेकेदार व पोलिसांनी त्वरित उपाययोजना करून वाहनधारकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी वाहन चालक व नागरिकांच्याकडून होत आहे. दिवशी घाटात बिबट्याचा मुक्त संचार, ढेबेवाडी पाटण मार्गावरील प्रवास धोकादायक. ढेबेवाडी ते पाटण या महत्वाच्या मार्गावरील दिवशी घाट परिसरात सध्या बिबट्याचा मुक्त संचार वाढला आहे. कधी दिवसा तर सायंकाळी हमखास बिबट्याचे दर्शन होत आहे. घाटात रस्त्यालगत किंवा मध्यभागी रस्त्यावर बिबट्याचा वावर असल्याने प्रवाशांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे ढेबेवाडी पाटण मार्गावरील दिवशी घाटातून प्रवास करणे धोकादायक बनले आहे. याबाबत वन विभाग केवळ बग्याची भूमिका घेत असल्यामुळे नागरिक आणि वाहन चालकांकडून जाब विचारला जात आहे. कलेढोण तालुका खटाव येथील सरपंच प्रीती शेटे यांचे सरपंच पद व सदस्यत्व रद्द. ग्रामपंचायतीच्या कारभारात पतीचा आक्षेप होत असल्याच्या कारणाचा ठपका ठेवत कलेढोण तालुका खटाव येथील सरपंच प्रीती शेंटे यांचे सरपंच पद आणि सदस्यत्व पद रद्द करण्यात आले आहे. विभागीय आयुक्तांनी त्यांना अपात्र ठरवले आहे. सरपंच पद टिकवण्यासाठी मंत्रालय पातळीपासून केलेल्या प्रयत्नांना यामुळे अपयश आले आहे. अनपटवाडी तालुका कोरेगाव येथील युवकाचा दारूच्या व्यसनामुळे आदरकी फाटा येथे मृत्यू. अनपटवाडी तालुका कोरेगाव येथील एका पस्तीस वर्षीय युवकाचा मृतदेह आदरकी फाट्याजवळ आढळून आला. सागर लालासाहेब बोबडे वय पस्तीस, राहणार अनपटवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा असे त्याचे नाव आहे. सागर याला दारूचे व्यसन होते आणि त्याच्यातूनच त्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक शक्यता वर्तवण्यात येत आहे.
हीरो लग रहा हूं ना? इस दिवाली आप भी ना अपने पास वाले फैशन ओवर एम्पोरियम से ही कपड़ों की शॉपिंग करना। और फिर एम्पायर फुटवेयर, नाम तो सुना होगा, जूते वहीं से लेना ताकि वो भी खुशी से नाच उठे।
चलो, मेहमान आ गए।
और क्या लग रही हो मासी। अपना स्टाइलिश चश्मा बगल वाले हेवन आई ऑप्टिशियन से ही लेना और सिद्धि विनायक इलेक्ट्रॉनिक्स से लेटेस्ट स्मार्टफोन खरीदकर धमाकेदार सेल्फी पोस्ट करना।
क्या कर रहे हो? मीठा लाए कि नहीं?
लाया हूं ना यार, अपने पास वाले रोशन किराना से। आप भी अपना मीठा वहीं से लेना ताकि आपके साथ उनकी दिवाली भी मीठी हो जाए। हमारे आसपास की जो दुकानें हैं उनकी दिवाली भी तो मीठी होनी चाहिए ना।
Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.